हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला वाटलं असं आज ब्लॉग कशाला, आम्ही आलतो तेव्हा आमच्या शेतात आज इकडं मळ्यात. लोखंडे साहेबाला कंटाळा आला फोन करून फोन करून. तर लोखंडे साहेब म्हणले येऊ ते लोखंडे साहेबांच्या साडूचं झाले ऑपरेशन डोळ्याचं, त्यामुळे आम्हाला जायचं भेटायला. मग लोखंडे साहेबाला मी 8 दिवस झाला ऑपरेशन झालेलं त्यांचं, 8 दिवस झालं म्हणते लोखंडे साहेबाला चला चला. लोखंडे साहेब काही आले नव्हते. बघा आलेत लोखंडे साहेब आता, काहीतरी खायला आणायला गेले लोखंडे साहेब, भेटायला जायचे म्हणून. काय आणलं हो खायला? आलात का? आणि तुम्ही तर मोकळेच आलात.
उरक ना लवकर, किती वेळ झाला इथे?
अहो तुम्ही तर मोकळेच आलात, तुम्ही तर काहीच दिसा नाही मला, पिशवी दिसा नाही हातात, काहीच होय नाही.
पिशवी भरून आणलं मी इकडून, अडकली पिशवी, तुला दाखवतो तुला तिथे गेल्यावर.
बरंच आणलंय ना?
बरंच आणलंय का किती आणलंय काय? तुझ्या माहेराकडे जायचं म्हणलं की तुला पिशव्या दोन पिशव्या लागतात.
हां.
मला माहिती नाही किती घ्यायचं काय घ्यायचं, मी आणून ठेवली पिशवी इकडून.
अहो अहो तुमची इज्जत जाईन म्हणून मी म्हणते लय मोठे घ्या.
नसती जात.
माझ्या इज्जतीचं काय नाही मला आता का मी किती
दोन पिशव्या आणल्यात मी खायला, माहिती का तुला? दोन पिशव्या.
ते काहीतरी मन आहे बघा, मन केलं मोठं, चुळी शिवली दोन बोटं, तसं काम आहे तुमचं. विश्वास नाही तुमच्या, म्हणूनच तुम्हाला म्हणले मी. उगं कसं आहे माहिती का तुम्हाला मी सांगते, दुसरं काही नाही, पण कशामुळे म्हणले माहिती का, लय मोठं आणा खायला जायचं तर आहे.
<clears throat> यायचं आहे का नाही तुला? हम्म,
आतापर्यंत तुमची वाट बघितली, 5 मिनटं वाट बघा आता. मी काय सांगते तुम्हाला, मी कशामुळे तुम्हाला म्हणले माहिती का लय मोठं आणा खायला.
हम्म, हम्म, हम्म.
अहो आपण आता किती वर्ष होत आला आपण गेलो नाहीत, मग गेल्यावर कसं तुम्हाला उगा कसं मोठा जावाई, जावापाशी गाडी, जावायचा इतका रुबाब आहे, आणि तिथं गेल्यावर एवढंच खायला बघितल्यावर म्हणते ना किती जावाई हलकट आहे म्हणून,
हां. हम्म, हम्म. त्याच्यामुळे दोन पिशव्या आणल्यात मी. नावं काय ठेवतात कोण?
आहे का नाही?
हम्म,
उगाच कशाला इथे कचरा करून घ्यायचा आपल्या, आणि ते पण पुन्हा माझ्या आईबापापाशी. आणि मी तर किती मोठं मोठं सांगते, माझा नवरा असा आहे, माझा नवरा तसा आहे, लय खायला आणते, लय जीव आहे तुमच्या सगळ्यावर माझ्या नवऱ्याचा.
हम्म, हम्म.
मग असं सांगते का नाही मी? मग कशाला उगाच माझा मुडाप कशाला करता म्हणून हो किती मी तकतक करते, आहे का नाही?
हो. हां, हे खरं बोलली बघ तू आता. हो.
किती काळजी तुम्हाला माझी, किती इज्जतीची काळजी तुम्हाला आहे का
हम्म. चलायचं का मग?
नाही? थांबा ना जरा 5 मिनटं, ऊन लागत आहे, जरा ऊन कमी होऊ द्या.
मी पेट्रोल टाकून आलो तोपर्यंत मग.
न न ग तुम्ही जरा कपडे बिपडे इस्त्रीचे घालून या ना, कपडे बिपडे इस्त्रीचे घालून या ना.
पेट्रोल टाकून आलो तोपर्यंत. हं? हं? कपडे आणि हे आणि इथं हे कपड्याला काय झाले? मला पोरगी बघा नाही जायचं, मला साडूला भेटा जायचे.
आणि तुम्हाला पोरगी देणार आहे कोण तुम्ही बघायला गेलात तरी?
ते बघू पुढचं पुढं.
आता आमच्या दोघीचे लग्न झाले तर तुम्हाला पोरगी कुठून आणावं, धरून आणावं लागेल एखादी आम्हाला उचलून.
पोरी लय म्हणतात, तुम्हाला काय माहिती?
कुठे आहे तू?
तिथं तुम्ही घरी राहता, आम्ही राहतो बाहेर.
कुठे आहे तू? माझ्या भावासाठी तरी बघा.
तुझ्या आई वडिलाला बघायला लाव ना.
लय पुरी तो तुम्ही आता म्हणतात तुमच्याकडे पुरीत, माझ्या आईबापा तर बघून कटाळीत म्हणून तुम्हाला म्हणायला लागले मी.
कसं काय
भेटानात ना पुरी म्हणून म्हणलं तुम्ही हे केलं काय माहिती.
भेटत उत आलाय किती बिन.
खरं कुठं उता आलाय?
हो.
काय पावसाने वाहून आल्या काय दुबईच्या?
इकडे कसे येते?
मग आपल्या इकडे तर पाऊस नाही, तिकडेच लय पाऊस झालाय की. पण त्याचं नाव काय?
बरं तू आवरून बस, मी पेट्रोल टाकून आलो गाडीमध्ये.
नाव काय काय बरोबर बोलले ना मी?
हां, एक काम कर, आवर.
या ना टाकून जा मग लवकर.
बघू 100-150 रुपये बघू जरा पेट्रोल वतायचे त्यात.
कशाला? मग तुमच्यापाशी असते ना?
नाही, मी आणलं दोन पिशव्या खायला आणले, ते गेले संपून तिकडेच.
तिकडं संपलं बाई, मग आता द्यावाच लागते.
हो. हो.
पण माझ्यापाशी बी काहीच नाही आता, मी रिकामीच आहे.
तिथं गेलं ना लोखंडे साहेब, काय जरा गोड बोला बरं का.
हां.
आणि माझ्यापाशी पेट्रोल पैसे नाही, जाताना आपली गाडी जाते मला माहिती, पण येताना बंद पडेल ना, बरोबर आहे ना?
हां.
मग काय करा, गोड बोला आणि येताना माझ्या आईच्या, वडिलाच्या आणि माझ्या मोठ्या दाजीच्या पाया पडा.
हं. मी काय, माझं काय लग्न काल झालंय का काय?
मग 100-100 रुपये, अहो 100-100 रुपये देते ना मी, म्हणेन ना द्या 100 रुपये, पाया पाया पडत म्हणल्यावर.
पण काल लग्न झालंय काय माझं?
काल लग्न नका का होय ना, पण पैसे देते ना ते.
नाही नाही, मी नाही हलका टाकून तसलं वागत.
हां, मग पैसे मला तरी कशाला मागता?
पडली तर पडली बंद माझी गाडी. हां.
आणि चला, मी बी ढकली ते, माझ्या काय बापात चालली.
<clears throat> चल, नसलं यायचं राहू दे.
आणि चला. जा, राहू द्या, जायचं आहे, नखरा करू नका. चला घ्या पिशवी, चला. आरूला आवाज द्या ना, आरूला आवाज द्या ना, आरूला आवाज द्या ना, चला ना.
बांधून तुझ्यात पिशवी, उरक पटकन. हं? आरो चल का.
कुठे आरू? तिला नवे कपडे ते घातलेत.
बसली तिथं वाट.